समोरच्या दाळबट्टीचं जेवण करा, तुम्हाला जर ॲसिडिटी झाली तर तुमचे पैसे शंभर टक्के परत. होय, शंभर टक्के परत. मित्रांनो, ही कुठली स्कीम नाही तर हा दावा आहे. आपण बघतो की दाळबट्टीचं जेवण आणि त्यासोबत जे वरण खाल्लं जातं त्यामुळे अनेकांना त्रास होतो, ॲसिडिटी होते. परंतु आता मी तुम्हाला अशा एका हॉटेलमध्ये घेऊन आलेलो आहे की ज्या हॉटेलमध्ये जर तुम्ही जेवण केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी होणार नाही आणि तुमचा जो पैसा आहे तो पैसा वाया जाणार नाही. तर मित्रांनो, मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील कॅनॉट परिसरातील अभिज किचन या ठिकाणी आलेलो आहे आणि हा जो दावा केलेला आहे, आपल्यासोबत जे हॉटेल मालक आहेत त्यांनी हा दावा केलेला आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार सर, मी शेतकरी पुत्र अभिजित काकासाहेब गोल्डे. माझं प्रॉपर गाव एकतोनी म्हणून आहे पैठण तालुक्यात. आणि मी स्पर्धा परीक्षेची तयारी इथं करायचो. इथं मी बघितलं खूप वेळेस का जेवणाचे खूप हाल व्हायचे. तर ह्या हिशोबाने मी आपलं स्वतःचं काहीतरी व्यवसाय चालू करावा आणि एक चांगलं मुलांना किंवा फॅमिलींना चांगलं खायला भेटावं या हिशोबाने मी एक छोटासा प्रयोग चालू केलेला आहे. आणि तुम्ही जे वाक्य सांगितलं ते खरं आहे का आमच्या दाळबट्टीने जर खाल्ल्यानंतर ॲसिडिटी वगैरे जर त्रास झाला तर आम्ही पैसे परत करतो.
तुम्ही हा दावा कसं काय करू शकतात? म्हणजे काय कारण आहे की अनेकांना होतो त्रास होतो, परंतु या बट्टीची किंवा एकूणच तुमच्याकडे रेसिपी आहे ती तयार करण्याची पद्धती कशी आहे की ज्यामुळे कुठलाही त्रास होत नाही?
सर कसं आहे ना, आपण ग्रामीण भागात बघतो आजही डाळ असो का कोणताही पदार्थ हा पातेल्यात शिजवला जातो किंवा मटक्यात शिजवला जातो. आणि गावाकडचं कोणतंही अन्न खा तुम्ही, तुम्हाला कुठल्याच प्रकारचा त्रास कधीच जाणवणार नाही. कारण गावाकडचे लोकं काय आहे, एकदम नॅचरली वापरतात. जे हिरवी मिरची, अद्रक, लसूण येऊ ते आपले नॉर्मल नॅचरल पदार्थ असतात, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि तीच संकल्पना मी आज शहरात राबवत आहे. सर, मी पहिले तर बट्टीला तेल वापरताना एक ब्रँडेड म्हणजे चांगल्या कंपनीचं तेल वापरतो, सोयाबीन. त्याच्यानंतर बट्टीला जो गहू आहे तो आपल्या गावाकडचा गहू आहे, त्याच्यात चार ते पाच प्रकारच्या डाळीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे आणि सोयाबीन टाकून मी याला दळून आणतो. म्हणजे हे सगळं झालं गावाकडचं. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे आपण या सगळ्या डाळी वापरतो आहे, कडधान्य वापरतो आहे, याच्यामुळं तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास, पोट फुगणं बट्टी खाल्ल्यानंतर किंवा बट्टी कमी जाणं, सोडा वगैरे हे असं याचं प्रमाण खूप कमी आहे. आणि त्यात ववान ते असल्यामुळं तुम्हाला आपल्याला कोणताही त्रास होत नाही. जी डाळ आहे ती आमची घरगुती डाळ आहे गावाकडची, आणि त्यात आपण एक चार ते पाच प्रकारच्या डाळी मिक्स करतो. ह्या डाळी सगळ्या घरगुती असल्यामुळं त्याला व्यवस्थित धुवून शिजवून बनवल्यानंतर होतच नाही. आपण जेव्हा मार्केटमधून डाळ आणतो ती पावडर केमिकलयुक्त असते, तर हा त्याच्यामुळं तो प्रमाण जास्त वाढतं. आणि डाळ शिजवताना आपण जेव्हा कुकरमध्ये शिजवतो त्याला डायरेक्ट शिट्ट्या देतो, त्याच्यामुळं त्याच्यातले जे हानिकारक पदार्थ असतात ते कधीच बाहेर निघत नाही. तर माझी पद्धत कशी आहे, मी पहिले डाळ शिजायला टाकतो, त्याच्यानंतर ती उकळून आल्यानंतर तो जो वरती जो पूर्ण जे घाण येते त्याला काढून टाकतो आणि त्याच्यानंतरच मग मी कुकरची शिट्टी घेतो.
अशी जनरल डाळ टाकून कुकरची शिट्टी कधीही घेत. मी याच्यातले जवळपास नव्वद टक्के मसाले मी घरी बनवतो आणि जे दहा टक्के मला लागतात ते मार्केटमधून मी चांगल्या कंपनीचे मसाले आणतो. सर, याच्यात एक जण जेवू शकतो. ही अनलिमिटेड दीडशे रुपयात थाळी आहे. तुम्ही कोणताही पदार्थ घ्या, तुम्हाला अनलिमिटेड भेटेल याच्यात. याच्यात आता डाळ बट्टी, राईस आहे, ठेचा, लोणचं, कोशिंबीर, पापड, तूप. त्याला दोन ते तीन कारणं आहे सर. बाहेर डाळबट्टी भेटते, बाहेर डाळबट्टी मी पण खाल्लेली आहे. तर आपल्या डाळबट्टीचे वैशिष्ट्य मी जसं सांगितलं, मी हे सगळं घरगुती माल वापरतो, ह्या हिशोबाने मला कॉस्ट पण जास्त जाते. मी चांगल्या प्रकारचं तेल वापरतो, त्याच्यामुळं ती माझी कॉस्ट वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, बाहेर गावरान तूप दिल्या जात नाही. तुम्ही बघा आता हे कोणत्या क्वालिटीचं तूप. आणि तिसरी गोष्ट, डाळ ही तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जा, तुम्हाला एकदम पतली, त्याच्यात डाळ आहे का नाही असाच प्रकार भेटणार. पण माझ्याकडं कसं आहे, मला कस्टमर कोणी म्हणतं मला पतलं वरण पाहिजे, कोणी म्हणतं घट्ट पाहिजे, कोणी म्हणतं मग आम्हाला फक्त अशी कोरडी डाळीसोबत बट्टी खाता आली पाहिजे. मी कस्टमरची जशी मागणी आहे त्यानुसार मी बनवून देतो. का आपलं नाही नेऊन ठेवलं आणि दिलं तसं नाही. एक जण जर म्हणलं मग आम्हाला वेगळा तडका पाहिजे, वरण तेज पाहिजे, कमी तेज पाहिजे, आपल्याकडं प्रत्येक गोष्टीला ऑप्शन आहे, त्या हिशोबाने आपण बनवून देतो आपण. आणि विशेष म्हणजे मी कस्टमर आल्यानंतर गरम गरम बनवून देतो. आपल्याकडं कुठलाही पदार्थ हा अगोदर बनवलेला नसतो. तर कोणाला यायचं किंवा कोणी जर आलं तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वेटिंग करावं लागेल. तुम्हाला गरम गरम सगळ्या गोष्टी सर्व केल्या जातात.
तर या थाळीशिवाय आपल्याकडे अजून कुठल्या कुठल्या प्रकारच्या थाळ्या आहेत?
सर, आपल्याकडे एक लिमिटेडमध्ये थाळी आहे शंभर रुपयाला. त्याच्यानंतर ही आपली रेग्युलर थाळी आहे दीडशे रुपयाला. त्याच्यानंतर आपल्याकडे एक एकशे सत्तर रुपयाला थाळी जी खानदेश स्पेशल आहे, त्यात वांग्याचं भरीत, घोटलेल्या वांग्याची भाजी वगैरे भेटते. एक आहे आपल्याकडे दोनशे रुपयाला प्रेमाची थाळी, जी दोघंजणं शेअरिंग करून खाऊ शकतात लिमिटेडमध्ये. आणि एक दोनशे रुपयाला आहे ती राजस्थानी स्पेशल थाळी, तिची किंमत दोनशे रुपये. त्यात चुरमा आणि गट्ट्याची भाजी तुम्हाला आणि स्वीटमध्ये ॲडिशनल जामून भेटतो.
तुम्ही याच्यापूर्वी काय करत होता आणि तुमचं शिक्षण काय झालं आहे, तुमचं काय करिअरच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
सर, मी याच्या अगोदर माझं म्हणजे एम कॉम झालेलं आहे. मी स्पर्धा परीक्षेची तयारी करायचो आणि बऱ्याचशा वेळेस जे आपण म्हणतो यश जवळ यायचं आणि दूर पळायचं, असंच झालं. असं करता करता मग डोक्यात प्लॅन आले काहीतरी करावं लागेल, कारण आता वय खूप वाढलेलं आहे. घरी शेती करावं तर पाऊस नाही, पाणी नाही आणि शेती थोडी, आणि शेतीला रिलेटेड काहीतरी व्यवसाय पाहिजे का आपलं शेतातलं उत्पन्न इकडं पण विकल्या गेलं पाहिजे, आपल्याला रोजगार भेटला पाहिजे. या हिशोबाने मग मी हे हॉटेल चालू केलं आणि मला एक उत्तम प्रतिसाद भेटला. आणि कस्टमर्स मला सांगतं दुसऱ्या दिवशी फोन करून किंवा येऊन, सर आम्ही तुमची बट्टी खाल्ली, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही, एकदम छान आहे. बरेचसे जण हे आम्ही पार्सल दिल्यानंतर हे पण सांगतो, दादा हे उरलेलं कोणतंच पदार्थ तुम्ही फेकून देऊ नका, कारण ताजं बनवलं जातं. तर तुम्ही उद्या जरी सकाळी खाल्लं तर याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. आणि तुम्ही आमची बट्टी चहासोबत पण खाऊ शकता. जर उरली फेकून देण्यापेक्षा सर तुम्ही चहासोबत, याला पण कस्टमर म्हणतो हो यार भारी लागली आम्हाला चहासोबत पण, एकदम बटर टोस्ट खाल्ल्यावानी.
हॉटेल व्यवसायामध्ये कसं भविष्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
हे बघा सर, आता मी स्पर्धा परीक्षेला सात ते आठ वर्ष खर्च केले. मी एक वर्षात असं सांगू नाही शकत इथं भविष्य काय. हा, पण मी जर जिद्दीने मेहनत करून, माझा स्वभाव आणि मार्केटिंग करून, त्याच्यानंतर आलेल्या प्रत्येक कस्टमरला जपून, त्याचे काय प्रॉब्लेम आहे ऐकून घेऊन, त्याला त्या पद्धतीने जर दिलं तर मला सक्सेस होण्यापासून कोणी अडवू नाही शकत. कारण स्पर्धा परीक्षा करताना एक गोष्ट माणूस नक्की शिकतं, ती म्हणजे चिकाटी. कारण तिथंही तुम्हाला तासन तास अभ्यास करावा लागतो, रनिंग करावं लागतं, सगळ्या गोष्टी. एक दिवस जरी गॅप दिला दुसऱ्या दिवशी त्रास होतो, म्हणजे सोडावं लागत नाही. तसंच या क्षेत्राचं आहे, आपण जर एक दिवसही सोडलं नाही. आणि मी तर टार्गेट ठेवलेलं आहे सर, एक हजार दिवस हॉटेल कोणत्याही परिस्थितीत बंद ठेवायचे नाही. हां, आणीबाणीची परिस्थिती आली त्यावेळेस तर ती जनरल ठेवणंच, पण एक हजार दिवस जर आपण कोणत्याही व्यवसायाला दिले तर तो बंद कधीच पडू शकत नाही आणि तो मागं कधीच राहू शकत नाही, हे मी तुम्हाला सांगतो.
आपल्या हॉटेलचा पत्ता सांगा.
आपलं हॉटेल कॅनॉटमध्ये आहे, आपलं अग्रेसन भवनच्या रोडला, किंवा इकडून ह्या साईडने जर आले आपण सिडको साईडने तर वेलनेस मेडिकल आणि बाराका हॉटेलच्या मधून जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये आपलं हॉटेल आहे, Abhij Kitchen या नावाने. आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस नव्याण्णव झिरो तीनशे त्रेचाळीस.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, आपण अभिजित गोल्डे यांचा प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. ते उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी एम कॉमचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीचं स्वप्न बघितलं, स्पर्धा परीक्षा दिल्या, परंतु त्याच्यामध्ये त्यांना यश आलं नाही. परंतु त्यांना नोकरीमध्ये जरी यश मिळालं नाही तरी त्यांनी उद्योगामध्ये त्यांनी पाऊल ठेवून या माध्यमातून एक नवी सुरुवात केलेली आहे. आणि त्यांनी जो दावा केलेला आहे की त्यांच्याकडे जी डाळबट्टी स्पेशल एकूण थाळ्या मिळतात, या डाळबट्टीचं जेवण केल्यानंतर कुणालाही कुठलाही त्रास होत नाही. तर मित्रांनो, तुम्ही या हॉटेलला एकदा जरूर भेट द्या. आणि शेतकरी पुत्राने सुरू केलेली ही हॉटेल आहे आणि त्यांनी कुठलेही संकटाला न घाबरता त्यांनी आता या व्यवसायामध्ये आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. या माध्यमातून आपल्यालासुद्धा त्यांना एक साथ देण्याची गरज आहे. तर तुम्ही कॅनॉट परिसरात जर आला तर अभिज किचनला एकदा भेट द्या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.